लिंग निदान करण्याची प्रथा सुरू झाल्यापासून मुलींची संख्या कमालीची घटली. त्यामुळे अनेक मुलांचे लग्न रखडले तर काहींचे होतच नाही. त्यामुळे लग्नासाठी आता मुली मिळत नसल्याने डोकेबाज लोकांनी नवरदेवांना फसवणुकीचा धंदा सुरू केला. मध्य प्रदेशच्या छत्रापूरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लग्नानंतर नवरा नवरीचा गृहप्रवेश झाला, सर्व विधी उरकला आणि रात्री सुहागरातचा कार्यक्रम फिक्स झाला. रूममधील बेड फुलांनी सजवण्यात आला आणि नवरी लग्नाचा ड्रेस आणि संपूर्ण दागिन्याचा साज घालून दुधाचा ग्लास घेऊन रूममध्ये आली. गोड बोलून नवरदेवाला संपूर्ण दुधाने भरलेला ग्लास पाजला. मात्र या दुधात तिने असं काही मिसळलं होतं की काही क्षणातच नवरदेव बेडवर बेशुद्ध पडला. तेवढ्या वेळातच नव्या नवरीने अंगावरचे लाखो रुपयाचे दागिने घेऊन पसार झाली. ही घटना सकाळी उघडकीस आली. घरच्या लोकांनी नवरदेवाला शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर तो शुद्धीवर आला, तेव्हा त्याला समजले की नव्या नवरीने आपल्यासोबत काय गेम खेळलाय. तेवीस नोव्हेंबरला गुडागाव येथे लग्नासाठी राजदीप रावत हा कुटुंबासोबत मुलगी बघायला गेला, पण मुलगी घरी नाही दाखवली तर गावच्या हनुमान मंदिरात दाखवली. याबाबत विचारले असता मुलीची आई सिरियस असून घरात हा कार्यक्रम नाही करायचा असं सांगण्यात आलं. खरं तर इथेच नवरदेवाकडील मंडळीने चूक केली आणि मुलीचे घर सुद्धा पाहिले नाही. लगेच दुसऱ्या दिवशी मुलीच्या वडिलांनी मुलीची आई सिरियस असून लग्न तात्काळ करायचे असल्याचे सांगितले. त्यासाठी लगेच लग्नाची तारीख देखील काढण्यात आली आणि अकरा डिसेंबर रोजी याच गावच्या हनुमान मंदिरात राजदीप आणि खुशीचे लग्न लावण्यात आलं. कट रचल्याप्रमाणे मुलीचा बिदाई कार्यक्रम पार पडला. नवरी सासरी आली, माप ओलांडले आणि दुधातून खुशीने आपली कला दाखवली आणि लगेच दागिने घेऊन पसार झाली. खरं तर अशा फसवणुकीपासून वाचण्यासाठी कुणी गडबड करू नये, कारण सध्या मुली फसवणूक करणाऱ्या अनेक टोळ्या वाढलेल्या आहेत.